लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक आणि लाखो वारकऱ्यांचं श्रद्धास्थान श्री विठ्ठल. परंतु आज जे आपण विठ्ठलाचं दर्शन घेतोय ते मूर्ती जेव्हा परकीय इस्लामी आक्रमण या देशामध्ये होती, मुघलांचं राज्य होतं, अशा काळामध्ये जेव्हा अफजल खानासारखी जेव्हा स्वारी या महाराष्ट्रावर आली होती त्यावेळी संपूर्ण जे महाराष्ट्रातली आराध्य दैवत आहेत त्यांच्यावर आक्रमण होत होतं, तिथल्या मूर्त्या फोडल्या जात होत्या. आणि अशा वेळी पंढरपूर येथील श्री पांडु विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे तीही फोडली जाण्याची शक्यता लक्षात घेता तिथल्या बडव्यांनी पंढरपूर नजीक असलेल्या देगाव येथील सूर्याजी पाटलांना विनंती केली होती की या मूर्तीचं संरक्षण आपण केलं पाहिजे. आणि त्यावेळी सूर्याजी पाटील यांनी ही मूर्ती जी आहे ती आपल्या इथल्या त्यांच्या रानातल्या विहिरीमध्ये आणि वाड्यातल्या तळघरामध्ये त्यावेळी लपवून ठेवली होती आणि त्यामुळं या मूर्तीचं संरक्षण झालं होतं. आणि विठ्ठलाची जी स्वयंभू मूर्ती आहे जी आज आपण दर्शन घेतो तिचं संरक्षण झालं होतं. त्यामुळं देगाव येथील जे सूर्याजी पाटलांचे वंशज आहेत आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे गेल्या वीस बावीस वर्षांपासून श्री विठ्ठल संरक्षण महोत्सव इथं आयोजित करत आहेत. त्याचं कारण असं की जो संपूर्ण महाराष्ट्रातला जो वारकरी संप्रदाय आहे किंवा विठ्ठल भक्त आहेत त्यांना हे कळावं की आज आपण ज्या विठ्ठल मूर्तीचं दर्शन घेतोय ती मूर्ती तिचं संरक्षण कसं झालं होतं आणि इस्लामी आक्रमणाच्या काळामध्ये या मूर्तीचं जतन कसं झालं होतं. या संदर्भात ते जे महोत्सव घेत आहेत, तीन दिवसाचा इथं मोठा महोत्सव असतो. यामध्ये भजन, कीर्तन, नामसंकीर्तन असे भव्य दिव्य आणि महाप्रसाद असे मोठे कार्यक्रम होत असतात. सूर्याजी पाटलांचे विद्यमान वंशज जे आहेत चेअरमन अभिजित पाटील यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हे हा जो महोत्सव आहे तो नेमका कसा प्रकारच्या त्या महोत्सवाचं स्वरूप असतं आणि विठ्ठल मूर्तीचं जे जतन झालं होतं आणि संरक्षण केलं होतं ती नेमकी आख्यायिका काय आहे, ती स्टोरी काय आहे, ती संपूर्ण आपण पाहिलं. इस्लामी आक्रमणाच्या काळामध्ये विठ्ठल मूर्तीचं संरक्षण करण्यासाठी पंढरपूर नजीक असलेल्या देगावच्या सूर्याजी पाटलांनी आपल्या रानामध्ये आणि वाड्यामध्ये असेल तळघरामध्ये या मूर्तीला लपवून ठेवलं होतं आणि त्यामुळं आज आपण या विठ्ठल मूर्तीचं दर्शन घेऊ शकतो. ती स्वयंभू मूर्तीचं संरक्षण त्यानिमित्त इथं महोत्सव आयोजित केलेला आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया की नेमके आक्रमणाच्या काळामध्ये विठ्ठल मूर्तीचं संरक्षण कशा पद्धतीनं झालं होतं. सूर्याजी पाटलांचे विद्यमान वंशज अभिजित पाटील आपल्या सोबत आहेत. आबा, सुरुवातीला आम्हाला नेमकी ती आख्यायिका ऐकायला आवडेल की नेमकं विठ्ठल मूर्तीचं संरक्षण कशा पद्धतीने झालं होतं?
आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रावरती अफजल खान ज्यावेळेस चाल करून आला त्यावेळेस तुळजापूरच्या मूर्त्या त्या ठिकाणी त्या मंदिर वगैरे तोडफोड नासधूस करत होता आणि मग त्याची काळजी घेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी अफजल खानाच्या काळामध्ये दोन वर्ष आणि त्याचा मात्र त्या काळातला पुरावा नाही, परंतु ज्यावेळेस औरंगजेब ज्यावेळेस आपल्या इथं घोडेश्वरला, आता त्याला बेगमपूर आपण नाव दिलंय, त्या ठिकाणी चार वर्ष तळ ठोकून होता. त्या काळामध्ये दोन ऑक्टोबर सोळाशे पंच्याण्णव ते सोळाशे नव्याण्णव अशी चार वर्ष अकरा दिवस ही त्या काळामध्ये सूर्याजी पाटील देगावकर यांच्याकडे प्रल्हाद महाराज बडवेंनी ती मूर्ती सुपूर्द केली होती आणि रक्षणासाठी सांगितलं होतं. आणि मग त्या काळामध्ये आपण ती तळघरामध्ये विहिरीमध्ये आणि त्याचबरोबर आपल्या तळघराबरोबर विहिरीमध्ये देखील ती ठेवली होती आणि अशा पद्धतीनं तिचं संरक्षण केलं होतं. आणि त्यावेळेस सर्वत्र गावानं एकत्र येऊन त्या ठिकाणी ती भूमिका घेतली आणि गावानं एकत्र येऊन ते गा भूमिका घेऊन त्या संरक्षण केलं आणि त्या माध्यमातून ही विठ्ठलाची रुक्मी मूर्तीचं संरक्षण करण्याचं भाग्य आम्हा देगावकर सर्व ग्रामस्थांना, पाटील कुटुंबाला लागलं.
अ, त्यानिमित्त म्हणजे त्याच्या अ, सं- स्मरणार्थ आपण जो विठ्ठल संरक्षण अ, महोत्सव आयोजित करताय गेल्या वीस बावीस वर्षांपासून, नेमकं त्या महोत्सवामागची भूमिका काय?
सगळ्यात महत्वाचं, ज्या <clears throat> ब्रह्मांडाचा नायक म्हणून ज्या विठ्ठलाला आपण पूजतो त्या विठ्ठलाच्या बाबतीमधले ज्या काही पूर्व काळाच्या कथा आहेत त्यातली ही प्रमुख आहे की ज्या काळामध्ये ते संरक्षणासाठी देगावला आली होती आणि ती मूर्ती कशी होती, काय होतं, कसं आहे ह्याचा उत्सव झाल्यामुळं त्या ठिकाणी ती मूर्ती देगावकर पाटलांनी सांभाळली होती. हे तमाम वारकरी संप्रदायाला माहिती आहे, परंतु सामान्य लोकांना, पूर्ण महाराष्ट्राला, देशाला हे माहित व्हावं. आणि मग ह्या उत्सव देव आपल्या घरी आले होते चार वर्ष आणि मग त्या आलेल्या देवाचा उत्सव होता म्हणून तो उत्सव पुन्हा एकदा आम्ही गेले वीस वर्ष सुरू केलाय. त्या माध्यमातून पूर्ण गाव कीर्तनात, अभंगात, त्या ठिकाणी महापूजा पूजेत अर्पण होतं. पंढरपूर्ण त्या पांडुरंगाच्या पादुका त्या ठिकाणी आम्ही पालखीतनं चालत देगावला घेऊन येतो आणि त्या ठिकाणी पूजा करून त्या पाल पादुकांचा महापूजा होऊन सगळ्याला महाप्रसाद करून कीर्तनाची सेवा घडते. या वर्षी आम्ही एक त्यातला मोठा प्रकल्प केला की जी टोवी चोवीस <clears throat> जी टॉकीच्या माध्यमात मनमंदिर हे कीर्तन महोत्सव त्या ठिकाणी इथं घेतल्यामुळं मनमंदिरच्या माध्यमातून या तमाम महाराष्ट्राला व देशाला त्या ठिकाणी यातून ह्या उत्सवाची माहिती कळेल आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो.
हा जो उत्सव असतो त्याचं स्वरूप काय काय असतं, म्हणजे नेमके कोणते कोणते कार्यक्रम इथं आयोजित केले जातात?
सकाळी पांडुरंगाच्या अं, पादुका पांडुरंगाला स्पर्श करून दर्शन घेऊन त्या ठिकाणाहून घेऊन येतो आपण नामदेव पायरीपासून त्या ठिकाणी चालत देगावला, आणि देगावला आल्यानंतर त्याचं विहिरीवरती नेलं जातं. विहिरीवरती त्याचं पूजन होतं. त्या ठिकाणी पूजन झाल्यानंतर ती विहिरीवरच्या पादुका वाड्यात आणल्या जातात. वाड्यामध्ये त्या ठिकाणी महापूजा पूजा होती आणि मग कीर्तन सोहळा होतो. परंतु यावर्षी पावसामुळे आणि हा मोठा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही इथं विहिरीच्या बाजूलाच त्या ठिकाणी पेंडॉल टाकून इथंच ती पूजा करतोय आणि या माध्यमातून त्या ठिकाणी ह्या नित्यपूजा चालू करतोय. आणि आता विहिरी ज्या वाड्यामध्ये आपल्या मूर्ती ठेवलेली होती त्या वाड्यात देखील आता आम्ही विठ्ठलाची मूर्ती धातूंची केली आहे आणि तिथं पादुका ठेवून त्या ठिकाणी रोज दर्शन घेणं आणि त्या निमित्तानं तिथं सहवास देवाचा वास यावा अशा पद्धतीची त्या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे.
एकंदरीतच आज जो आपण विठ्ठल मूर्तीचं दर्शन घेतोय त्या स्वयंभू मूर्तीचं संरक्षण करण्याचं आणि देव आपल्या घरी पाहुणा म्हणून येतो असं भाग्य या देगावकर पाटलांना आणि संपूर्ण देगावकर वासियांना लाभलेलं आहे. त्यामुळं खरं तर ही पुण्यभूमी आहे. तसंही विठ्ठल श्री विठ्ठल स्वतः संध्या करण्यासाठी येत असत असं संध्यावळी देवीचं पवित्र मंदिर देखील या गावात आहे. त्यामुळं देगाव ही पुण्यभूमी झालेली आहे. असंच या महोत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देण्याचा हा प्रयत्न आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.